तुम्हाला अनेक वेळा असं जाणवलं असेल की तुम्ही देवाची पूजापाठ करता, शुद्ध अंतकरण ठेवता, इतरांचं वाईट करत नाही, तरीसुद्धा तुमच्या आयुष्यात अनेक दुःखे आणि अनेक संकटे येत असतात. पण याउलट तुमच्या आजूबाजूला असणारे काही लोक ना देवाची पूजापाठ करतात ना चांगले कर्म करतात, धर्माचं पालनसुद्धा करत नाहीत, तरीसुद्धा हे लोक तुमच्यापेक्षा फार सुखी असतात, जीवनात सगळ्या गोष्टीचा उपभोग घेत असतात. पण असे का घडते? फक्त चांगल्या माणसालाच वाईट काळ का सहन करावा लागतो? यामागचं रहस्य बहुतेकांना माहीत नसते. तर हेच जाणून घेण्यासाठी आपण एक कथा बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. एका गावात सखाराम नावाचा व्यक्ती राहत होता. तो देवाची पूजापाठ करायचा, चांगली कर्म करायचा, पण तरीही त्याला अनेक संकटाचा सामना करावा लागायचा. तो दुःखी होता. मग याला कंटाळून तो एके दिवशी स्वामीकडे गेला आणि स्वामींना आपली पूर्ण व्यथा सांगितली. तेव्हा स्वामी म्हणाले, बाळा, देव हा प्रत्येक चांगल्या आणि वाईट कर्माचा हिशोब नक्कीच ठेवत असतो. चांगल्या कर्माचे फळ दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही भोगत असता, पण तुम्हाला त्याची जाणीव होत नाही. पण एखादी वाईट गोष्ट लगेच जाणवते. तर आता मी तुला एक गोष्ट सांगणार आहे, तू ती शेवटपर्यंत ऐक, म्हणजे तुझ्या सर्व प्रश्नाचे उत्तरे मिळतील. पुढे स्वामी सांगतात, एका गावामध्ये गणेश आणि कैलास नावाचे दोन व्यक्ती राहायचे. गणेश हा मोठा व्यापारी होता. तो अत्यंत चांगला माणूस. तो नेहमी देवाचं करायचा, चांगले सत्कर्म करायचा, कोणाशी वाईट बोलायचा नाही. तर कैलास मात्र व्यसनी होता. तो देवाचा पूजापाठ करायचा नाही, इतरांशी वाईट बोलायचा, मंदिरामध्ये चोरी करायचा. एके दिवशी सकाळपासूनच जोराचा पाऊस पडत होता. त्यामुळे मंदिरात कोणीही नव्हतं आणि याच संधीचा फायदा घेत कैलासने मंदिरातील दागिने चोरले आणि तिथून निघून गेला. तेवढ्यातच त्या मंदिरात गणेश नावाचा व्यापारी आला आणि चोरीचा आळ मग त्या व्यापाऱ्यावर आला. तेव्हा व्यापारी सगळ्यांना सांगत होता की मी चोरी केली नाही, पण तरीसुद्धा कोणी ऐकायला तयार नव्हतं. तिथे उपस्थित प्रत्येकजण त्याला चांगले वाईट बोलू लागला. त्याचा खूप अपमान झाला. कसा तरी तो व्यक्ती मंदिरातून बाहेर आला आणि बाहेर येताच तो पाय घसरून चिखलात पडला. तो व्यापारी गंभीर जखमी झाला. तेवढ्यातच मग तिथे कैलास आला आणि त्या व्यापाऱ्याला जखमी अवस्थेत पाहून त्याने त्याचीसुद्धा लूट केली. त्याने त्याची पैशाची थैली पळवली आणि जाता जाता म्हणाला, आज तर माझी खूप मज्जा झाली. देवळात पहिले दागिने मिळाले आणि आताही पैशाची पिशवी, असं म्हणून तो तिथून निघून गेला. हे ऐकल्यानंतर मात्र त्या व्यापाऱ्याला चांगलाच धक्का बसला. त्याने घरी आल्याबरोबर घरातील सगळे देव एका पिशवीत गुंडाळून ठेवले आणि त्याचा देवावरचा विश्वासच संपला. कालांतराने दोघांचाही मृत्यू झाला. जेव्हा यमराजाकडे हे दोघे पोहोचले तेव्हा त्या व्यापाऱ्याने यमराजाला रागाच्या स्वरात विचारले, मी नेहमी सत्कर्म करत असे, त्या बदल्यात मला अपमान आणि वेदना होत होत्या आणि हे अधर्म करणाऱ्यांना दुष्टांना नोटांनी भरलेली पिशवी मिळाली.
तेव्हा यमराज व्यापाऱ्याला म्हणाले, ज्या दिवशी तू त्या चिखलात पडला होतास त्या दिवशी मंदिराच्या बाहेर असणाऱ्या चिखलाच्या खड्ड्यात पडून तुझा मृत्यू होणार होता, पण तुझ्या चांगल्या कर्मामुळे तू चिखलात पडून फक्त किरकोळ जखमी झालास. याउलट जो चोर होता त्याच्या नशिबात राजयोग होता, त्याला पुष्कळ धनप्राप्ती होणार होती, पण त्याच्या वाईट कर्मामुळे धनाच्या छोट्या पिशवीतच त्याला समाधान मानावे लागले. त्या धनाचा उपभोग घेण्या अगोदरच त्याचा मृत्यू झाला. पुढे स्वामी सखारामाला म्हणतात, असं समजू नका की देव तुमच्या चांगल्या कर्माकडे दुर्लक्ष करतोय. तुमच्या चांगल्या कर्माचे फळ तो तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात देत असतो. जर तुम्ही चांगले कर्म केले तर देवाचे आशीर्वाद तुमच्या सदैव तुमच्या पाठीशी राहतात. प्रत्येक संकटात तो कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुमची मदत करत असतो. तुम्हाला तुमच्या कर्माचे फळ या जन्मातच मिळते, फक्त ते तुम्हाला माहीत नसते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.